हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
हाय नमस्ते मामांनो, मावशांनो, सगळ्या मैत्री मैत्रिणी.
तर भावा बहिणीनं का आता जेवण झालं. ती मोठा लट पुडा आणला होता पियानी
लय गच भरून ये.
चिप्सचा, चिप्स चिप्स. आहा. तर पियाचा आज मार्क लिस्ट भेटलं भावा बहिणींनो. तर तिचं मार्क लिस्ट घेऊन आली.
इकडं आण ना.
शाळेत आज मार्क लिस्ट भेटलं ना, आता दाखला काढून दुसऱ्या शाळेत भरायचा. शिक्षण ही माणसाचा तिसरा डोळा आहे. करतोय आपण प्रयत्न भावा बहिणीनं शिकवायचा बरं का. हिला झालं, तिला झालं, तिला झालं, आपल्याच्यानं होता होईल एवढा तर प्रयत्न आपण करणारच आहे शिकवायचं. पण आगे उसकी म-, उन, उन, उन लोगों की मर्जी, हा पुढं त्यांची मर्जी. त्या पिवळ्या बांगड्या घेऊन ये ग, सोन्याच्या बांगड्या आणल्या त्या सहा तोळ्याच्या, सात आठ तोळ्याच्या.
पिवळ्या.
त्या ह्याच्यातले मोठे नाही तो त्या टपाळ्या अंगठेवाले. दादाच्या आयो ये ना बांगड्या बघाय, चार तोळ्याच्या केल्या त्या मी.
काय काय
खरे मी
कधी कधी केलं कधी केल्या म्हणून
हम्म तापे कुठं बघती तू? आण
काय झालं? काय नाही.
पाणी पिती. येतंय कशा आहे ते सांग मला.
थांबाय बाया, मला नीट नाटकं बसू दे.
तर भावा बहिणींनो दाखवते तुम्हाला बांगड्या. तर म्हणलं चला आज घालाव्याच.
काय झालं?
चार तोळ्याच्या बांगड्या आणले ते मी.
काय बांगड्या आहेत काय?
हा
मला तर माहीतच नव्हतं.
ती कशी बघती माझ्याकडे.
हा, मग तेच म्हणते, पण आणल्यावर तू झाकून ठेवीत नाही आणि आज उघड्या दाखवते तेव्हा मला कळलं ना.
अगं मग मी रात्रीतच जाऊन आणले ते.
हा, असं वय.
हम्म.
बरं झालं.
आण गे पटकीन.
आले की.
काय बाई नवाल. तर झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणीनं? का आमचं तर आता जेवण झालं.
हेच ना.
हा,
आता
कशा वाटल्या सांग. चार तोळ्याच्या याच्या. ए चिंबून दाबून टाकते का काय माझ्या? ए बया तिकडं.
अगं आई काय थांब. चांगलं आहे.
हा
चांगलं आहे. खरंच चांगलं आहे.
आहे ना. हे काय आज पहिणार आहे मी. लय दिवस झालं पहिनेन पहिनेन म्हणते पण पहिना ना.
होणार आहे.
नाही, चांगलं आहे ना.
तर हो का भाऊ बहिणीनो, अगे हित ये हित.
हा.
एकतर हिच्या लेकाने माझ्या टँकचं वाटोळ केलं, वाकडं तिकडं चिपकून ठेवलं या, सरळ बी व्हायना.
हम्म.
हो का कशा आहेत?
चांदीवाणी.
कशावानी
सोन्यावाने सोन्यावाने.
मग चांदीवानी काय म्हणते? काय पांढऱ्या शिपट दिसतात काय तुला? हा तर आता पहिरणार आहे मी भाऊ बहिणीनं.
माझ्या एवढ्यालेच हात येत.
मग ये देखो, मेरे पति ने मेरे लिए लाया है.
मला बसत येत त्या.
सपनात सपनात आणल्यात माया पतीनं मायासाठी.
खरं काय?
हा कशा दिसते ते?
छान.
नाही, चांगले दिसत.
बिंदिया चमके चूड़ी खनके लोग मारे लशिकारी, हम हो गए तुम्हारी. दिन टिडी दिन दिन टिडी दिन.
आज हात माझा मोडून पडायला लागला.
मी माझा रोज मोडतोय तवा. हा
पाच मिनिटातच
अगं कुडका गेला.
बघ की पाच मिनिटं सुद्धा नाही झाली यार.
नाही हातात.
तरा ए इकडे तू ये इकडं.
आता अगं अगं नको बाई, पडका पडन माझ्या.
तर कशा आहेत भाऊ बहिणीनं बांगड्या नक्कीच सांगा.
ती तुला सवय धरायची, मला नाही सवय.
आता आता कशी दिसते तुमची पूनमताई? आ नाद कोळा नाद.
हिरोईन हिरोईन.
आ
अप्सरा.
अप्सरा आली. गप गे लाजली मी गप. अप्सरा पांढऱ्या केसाची आली, काळी साडी पांढरे केस. अप्सरा आली.
मगाशी होय.
अजून एकदा यायचा संध्याकाळी.
पण चांगली आहे दिसतात का ग?
खरंच चांगलं आहे.
चांगले आहेत का?
खरंच चांगलं पाटले हे फक्त म्हणजे आधी मोठ्याला घाल, ती आधी घालायची, मग मागं बसलं तर राहते ना. काचाच्या भरल्यावर त्याच्यात घालतात.
आता काय काचच्या बांगड्यात घालाय आणल्यात वय मी एवढं पैसे घालून?
मग सोन्याच्या पाहिजेत काय बांगड्या?
हा? नाही मी काचच्या पाय ह्याच्यात घालाय आणल्यात वय एवढ्या.
अगं पाटले असते ते.
कसले पाटले?
हात भरून बांगड्या असल्या ना तर मागं असले भारी दिसते.
नाही मला एवढ्याच घालायच्या त्या.
आणि बैस बाई तशी
हा एवढ्याच घालायच्यात मला भाऊ बहिणीनं. काय बी सांगती मला काचच्या घाल.
थांब ग, मला बघून दे.
ए माग
घेऊन जाशील.
बघू बघू ना किती जाईल.
ए ए नको, ए धर पिया धर, मला घालू दे बांगड्या.
थांब, माझ्या गप्पन हायत
कशा वाटल्या भावा बहिणींनो बांगड्या? चार तोळ्याच्या इथं.
दिकी बघून दी.
धर इकडे इकडे इकडे.
बया. सोनं हातात घेतलंय, लय गोड गोड वाटत.
हा चार तोळ्याच्या बांगड्या केल्या त्या मी. कशा वाटत्या सांगा.
लय जड आहे बाई ती. हातात असं वजन घेतल्यावानी वाटतंय, कसलं तरी दगड घेतल्यावानी.
बघा धर ही हातात पहिनून दे की मला.
होय, तुला नाही होय दगड घेतल्यावानी वाटत हातात.
हा एवढं जड असतंय ती. उगाच काय बी पोरगी लागली म्हणायला, ती निघता निघना. मैं रंग शरबतो का, पण बांगडी हेच हात चांगला दिसतोय मला ह्याच्यापेक्षा. आनंदाची बातमी होती, आनंदाची. म्हणलं चला सांगावी, बँटेकच्या बांगड्या आणल्यात मी. कशा वाटत्यात? हा मला आल्या होत्या गिफ्ट, लय दिवस पडून होत्या, म्हणलं चला आज घालूनच टाकाव्या त्या.
नाही पण भारी दिसते, सोन्यासारखे दिसते.
मग सोनं असलं तरी सांगायचं नाही सोन्याचे आहे म्हणून.
आतू, अय आतू, तुला खरंच वाटले काय सोन्याचे?
मी आता हातात घेतल्यावर तर असं वाटत आहे की काय नाही. अशा अशा दाबल्या असत्या ना तर कलकीने वाकल्या असत्या ते.
हा
मग
मग काय तू दाबून माझ्या चिरोडा कराय बघत होती का काय? हा
बरोबर आहे.
म्हणून मी म्हणलं लय दगड घेतल्यावानी वाटतोय हातात.
आता
सोन्याचा कलर दिलाय.
हिरव्या काढती. अरे एक ग्रॅम सोनाची आहे त्या ठेव.
बरं हा का म्हणे ना, हा याच्यात राहत नाही.
हा
हम्म.
एवढ्या घेऊस तर माझा आयुष्य आयुष्य जायचं सोन्याच्या बांगड्या घेऊ मला.
तू घेशील ना पहिल्या पगारीला?
अय चांगल्या तरी अवसाला.
अं? पहिल्या पगारीला.
बघू बघू. अन बया नको बया, खराट लागत ठेवून दे. राणी प्यायच्या टायमाला
पहिल्या पगारीला घेशील ना?
घेईन ना, घेईन ना, नाही तर मी अख्खी मोकळी होऊन
हा? हा.
तिचे दोन पगार, तिचे दोन बी पगार नाही लागणार.
जायचे.
अख्ख्या वर्षाचे अं, पगार लागन तेव्हा तुझ्या बांगड्या येत्या.
तेवढं बी खरंच आहे.
बारा महिन्याचे.
तिचंही खरं आहे.
तिचं बी बराबर हाय, निघाना झाली.
थांब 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 थांब, मीच काढते. मीच काढली. हो का आता मला बसली.
चार तोळ्याच्या बांगड्या आहेत भाऊ बहिणीनं.
हो काय मला बसली.
यांना काय माहिती ही आजूबाजूची, हे हे यांना काय माहिती, आणि ह्यांना सांगून काय उपयोग आहे?
अहो आजूबाजूच्याच तर खरं बोलतेत. मग तेच तर म्हणलं.
हा?
हो तुझं आणि माझं मनगट एकच आहे, मला बसली.
एक एक काढते.
अगं अगं मोडली.
ह्यालाच म्हणतात कळ आणि रुपया दंड.
मी म्हणलं तू मामा भेटले असते ना तुला.
थांब थांब थांब, मोडून काढते.
नाही.
नको नको टाकून दे.
हम्म, लय लागली.
का हातात हो काय रक्ताचा थेंब तरी निघाला का?
लागली ना?
किती बुडली बांगडी हो.
नाही ना. हम्म.
हाय का रागात कुठं सांग?
नाही बया, नाही.
हा नाही तर उलीशी बांगडी टोचूस तर अशी चाळकू दे, रगात निघतं का नाही?
नाही ना.
हम्म.
माझ्या तर लय निघत.
मग आता इथून घालायला लागला ना, इथं हे झालं का साबण टालका नाही झालं का रक्त निघालं.
तुला लय रक्त आहे.
आज तुमची पूनम ताई लय नटणार आहे, लय नटणार, लय नटणार. मेरा मेहबूब मेरा सजन आए,
सण महाराज.
सजन सजन नाही सनम.
ये सनम हा सनम आ रहा है, कांद्याच्या गोण्या उचलू, हम तो मर ही गए थे, फिर जन्म आ रहा है. टुडुडुंग डुडुडुंग डुडुडुंग, साजन साजन तेरी दुल्हन. पोरी काय असतात? साजन साजन कांद्या उचला गेल्या साजन थांब. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा में मेहंदी तू ही रचा जा.
तेच राहता.
ए ग लय अशी साप कुणी वाजवून तोंडाव. मध्ये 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 बोलती पोरगी. हे रे तारा कशा दिसते भाऊ बहिणीनं बांगड्या? ए, इकडे ये मोर.
धर धर.
हो का? अगं हातात राहू दे, मला बांगड्या दाखवायच्यात. बिंदिया चमके चुडी खनके, हो का?
वाजवायचं.
बिंदिया चमके चुडी खनके, कसं वाजतंय हातात. हा बेंटिंग आहे बेंटिंग. हा नाही होणार वाकड.
होईन वाकडं राहू दे.
चिंबर चिंबर.
हो का? डंडडांग डिंचंग डडडांग डिंचंग डडडांग डिंचंग. लय दिवस झालं बा वहिनीनो, ही मला भेट म्हणून आलं होतं, भेट म्हणून आल्या होत्या बांगड्या, पण मी अजूनपर्यंत काही ह्याला घातल्याच नाही तर हातात. तर चला म्हणलं हो का, हिनं आणलं काय नाही हिचं सोनं
ओके नाही. अजून खाय की सोनं बाई. ती ती हा तीच ना मग.
अजून आहे त्या बारक्या बांगड्या.
हाय तर मी बघितलं. इथं सोनं दिसतंय खरं खरं.
हो का, ते आण बरं बांगड्या इकडं.
हा मीच आणते.
तर भाऊ बहिणीने हो का घातल्यात कांडाळ भलं दांडग. मग मला धुपटून जाऊन द्या कोणी आता ही कांडाळ बघ. दादाच्या आई सोडवा ये गाय मला वरडन मी आरडन मी.
आता एवढ्या याच्यात का आवाज तिकडे यायचा फोन लावला तर पळत येऊ बाई आम्ही धडा आठ दिवशी काट्या पायाचं नाही.
ती मग काय म्हणेल माहिती का, बरी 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 चांगली चिंबावली चांगली चिंबावली, लय नाटकं करत होती लय नाटकं करत होती.
अगं नाही ग, तशी नाही म्हणायची. अगं तशी म्हणणार नाही ग बाई.
नाही म्हणणार ग,
हा
अजिबात म्हणणार नाही.
नाही म्हणणार.
तिचा जीव आहे, तिचा जीव आहे माझ्यावर.
उलटा फोन आला ना तर पळत पळत जीव आहे म्हणूनच सांगते आणि तुझा आहे म्हणूनच बोलते.
हा हा आणल्या का?
आणते ना ती.
तर भाऊ बहिणीनं जेवण ही मस्त झालं. आता बसलोय. आता टीव्ही तर काय चालू लावणार नाही मी, पोरींनी किती बी वाजवाज झाले तरी. आणि म्हणला थोडासा मेकअप वगैरे करून आहे ना उलसक जरा अशा रील्स बनवाव्या, ठिंचंग ढिंचंग ढिंचंग. हा आता पॅन्ट शर्ट घातला, पॅन्ट सदरा घातला त्या दिवशी आणि काळाच घातला होता, निळी पॅन्ट आणि काळा सदरा. काळा म्हणजे माझा फेवरेट कलर आहे व, म्हणून मी घालते. हा पण केसच मला फक्त काळ नाही तर पांढरं व्हायला लागल्यात केस. हो का? तर आता मी मेहंदी पण लावून ती काळी करणार बरं का केस. हो पण मला आहे ना भाऊ बहिणींनो <clears throat> तुम्हाला सांगते, नटायला कधीतरीच आवडतं बरं का, रोज रोज नाही आवडत नटायला. आणि एक माझी लेक पण आहे माझ्यासारखीच, का झोपली खाऊन पिऊन आहे का, ती बी माझ्यासारखीच आहे, तिला बी नटायला अजिबात आवडत नाही.
नटायचं असतं पण रोजच का?
कव्वा तरी
हम्म, जेव्हा मूड येईल
कव्वा तरी नटायचा
ती पण इकडं इकडं लावायची लाली तिच्यावानी.
नाही. पण मी आज लाली लिपस्टिक लावून आज तुम्ही माझा मेकअप करायचा बर का, बर का लेकींनो. हा ते काय एक तर लेक गुलाबाचं फुल तर घेऊनच येणार, टणक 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 पळत जाईल आणि टणक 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 गुलाबाचं फुल घेऊन येईल. तर आज ही, अं, मी नटणार राहिलंय. हा तर पहिले सांगा मला बांगड्या कशा वाटल्या, मग नंतर बो-, बोलू आपण बाकीचं पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आम्ही पाहणार आहे.
तर चला मग भावा बहिणींनो, आणल्या बघा दुसऱ्या बी बांगड्या,
आणल्या.
आठ तोळ्याच्या.
ह्या दहा तोळ्याच्या आहेत बाया. ही, अ, अ, कसं आहे, अ, बारीक, अ, चितार बारीक म्हणजे, अ, बारीक आहे त्या, पण, अ, मार्केटला आहे
तो ह्या अजून सापून आणल्या.
चार
याच्याने आणल्या.
हो.
हा.
कसं चमकत्यात.
हो का? बघा कशा आहेत,
इकडे दे बरं.
मागच होते.
कशा आहेत दादाच्या आहे, अ, दादाच्या आहे कशा आहेत.
ती चिंबावल्या तरी चिमणार नाही तर.
माझा हातच केवढूच आहे तर बघितलं ना.
हम्म.
हो अपूर्वाला बसते ह्या, हो का ऐका ना, एक नंबर मला नादकुळा.
नाही.
शंभर रुपयाच्या घेतल्या, शंभराच्या. आ ते हात राहते इथे का आमच्या इथं, तिच्यापासून नाही घेतली, तिला सांगत होते दोनशे म्हणून, म्हणून मी
नाही. हा.
हातला घे.
तालुक्यावरून आणल्या, तालुक्यावरून. हा कस काय माल नादखुळा. हा आपल्या जीवासाठी तीच आठ तोळ दहा तोळा आहे. हा. आता लाख राहिलाय का, लाखभर रुपये तोळा झालाय. ए कसा आहे माल, हा एक नंबर.
ते माझ्या.
चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.